हाय मित्रांनो, मी कृष्णा कोल्हटकर. आज आपला चौथा ब्लॉग आहे. आज आपल्याला जायचं आहे तकेवाडच्या राजाला. कुर्ल्यामध्ये आलोय, ट्रॉलीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. आलोय आपण इकडे तकेवाडचा राजा, कुर्ल्याची ट्रॉली तयारी चालू आहे. मित्रांनो, सेटअप वगैरे लावले आपण. लय धांदल चालले, नुसती धांदल, गडबड गोंधळ सगळा.
सगळ्यांना आवडलं, मेन महत्वाचं सगळ्यांना आवडलं, त्यांना आवडलं, त्यांनी एन्जॉय केला आणि आमचं मन भरलं.
बाकी काय नाही, कृष्णाने जो शब्द दिला जल्लोष करून टाकू आपण, भावाने केलाय, झालं आपलं मन तृप्त.
आता आपण
तर चला तर आता मित्रांनो सुरू करूया. तर हाय मित्रांनो, मी कृष्णा कोल्हटकर. आज आपला चौथा व्लॉग आहे. आज आपल्याला जायचंय तकेवाडच्या राजाला, मजा करायची, खूप मजा करायची आहे. तर वाजलेत 12, आपल्याला 12 नाही 1 वाजलाय, 1:30 पर्यंत आपल्याला निघायचंय. टेम्पोवाला 1:30 वाजता येणार आहे गोडाऊनला. मी जातो आता खालच्या रूमला, चेंज वगैरे करतो मस्तपैकी. आई माऊली ग्रुपची टी शर्ट घालतो आणि गोडाऊनला जातो. पण्या बिण्या मस्त तयार झालाय, मस्त पद्धतशीर. श्रीरंग पण तयार झालाय. श्रीरंगसाठी बँजो वगैरे घेऊन येऊया. एक स्केलचा त्याच्या मॅचचा बँजो घेऊन यायचं आपल्याला. तिकडे जायचं मित्राकडे आणायला. तर तिकडून जाऊन डायरेक्ट गोडाऊनला भेटूया आपण. गोडाऊनवरून निघूया डायरेक्ट तकेवाडला जायला. तर चला भेटूया आपण डायरेक्ट गोडाऊनला. मित्रांनो आलोय आपण आता, टेम्पो आलाय आपला. तकेवाडची पोरं आलीत आपल्याला घ्यायला आज. तर जाऊया आता. टेम्पोमध्ये सामान भरतायत, पण मनापासून पण्या भाव आपला गावावरून आलाय, बाबूचा मित्र खास आपला. प्रत्येक व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळे आपला भाव करतो. पण्या आपला खास आहे, माझ्यासाठी आला भावा. आणि आता सामान वगैरे भरूया आणि जाऊया तकेवाडला. मजा करायची आज भावांनो, तुम्ही बघा. मित्रांनो आता चाललोय, सगळे पोरं रेडी झालीत, मस्त तयार झालीत. पण्या, विघ्नेश, मानव भाव आपला आज खास रोटोसाठी आलाय. आणि पोंग्या त्या आपल्या ह्या माणसाला तर तुम्ही ओळखत असाल, खूप खास एकदम. बघूया पुढे आपल्याला सगळं दाखवणारच आहे मी कसं काय ते. जाऊन पहिला ट्रॉली सेटअप करायचं, अजून सेटअप करायला नाही गेलो. वाजले 2, 4 वाजता कॉल चालू करायचं आहे. तर जातो आता, निघतो लगेच.
आज कल्ला करू, कल्ला कल्ला.
आज कल्ला करू. तर जाऊया आता, करतो मी पण जरा मस्तपैकी जातो, सेटअप करतो आणि तुम्हाला लगेच भेटतो तिकडे जाऊन. तर चला काय मित्रांनो, आले आपण कुर्ल्यामध्ये आलोय. ट्रॉलीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. आलोय आपण इकडे तकेवाडचा राजा, कुर्ल्याची ट्रॉली तयारी चालू आहे. तर बघूया आता, करूया ट्रॉली सेटअप वगैरे करूया. 4 रोटो 4 कॉन्सर्टचा आपला आज सामान आहे, इन्स्ट्रुमेंट सगळं लावायचं आहे. आणि
आज फुल दाबदूब,
फुल आज धापधूप धापधूप फुल करूया. आणि सेटअप वगैरे लावायला घेऊया आणि दाखवूया तुम्हाला कसं काय करतो आपण सेटअप वगैरे. पोंग्या तिकडे बसलाय गपचूप, ते गोड बाळासारखा एकदम. तर चला, ट्रॉली वगैरे सेटअप रेडी होते, पोरं बसलेत वरती, सेटअप चालू आहे यांचा. बघू शकता, दाखवतो तुम्हाला हे. सगळी जजमेंट चालू आहे. हो कसं काय, हो चालू आहे ना सगळं, सगळं ओके ना? ओके चालू आहे सगळं, सामान वगैरे लावायचं चालू आहे. तर बघूया नक्की नक्की आज वन साईड ना सगळे एकदम चालला ना एकदम वन साईड. लाईक शेअर सगळ्यांना चालेल बाबा. पोरं फुल आपल्याला सपोर्ट, छोट्या पोरांचा फुल सपोर्ट आहे आपल्याला. तर चला सेटअप वगैरे लावूया, सामान वगैरे काढले आणि भेटूया. सेटअप वगैरे लावतो आणि तुम्हाला भेटतो लगेच. मित्रांनो सेटअप वगैरे लावले आपण, लय धांदल चालले, नुसती धांदल, गडबड गोंधळ सगळा. सेटअप वगैरे दोन कीबोर्ड लावले माझे, मी भावानी दोन पण लावला. रोटो वगैरे सेटअप लावतायत पोरं. गोबरेचा फोटोशूट आहे, गोबरे वन साइड गोबरा. सेटअप वगैरे झालाय, एक तासाभरात गणपती येईल, मग चालू करूया. पोंगे वगैरे सगळे मस्तपैकी झाले सेटअप. पोरं अजून दोघं तिघे यायचे बाकी आहेत म्हणून थांबलोय. तर करूया चालू. काय हो कसं एकदम ओके मध्ये ना पण्या? चला करूया, चालू करूया, तुम्हाला दाखवूया सगळं. तर चला.
हा मित्रांनो, काम वगैरे सगळं वाजून झालंय, पॅकअप वगैरे केलाय, थांबलोय, बसलोय, टेम्पो येतोय याची वाट बघतोय. सामान वगैरे पॅक करूया आणि जाऊया घरी. झाला कॉल वगैरे, जास्त शूट करायला मला भेटलं नाही मित्रांनो. आता कॉल वगैरे सगळा संपलाय, मस्त झाला. तक्यावाडल्या पोरांनी आपला मस्त, ओम भाऊ, सगळ्या भावांनी आपल्याला मस्त सपोर्ट केला, एकदम मस्त वाटलं कॉल वाजून. तर बाप्पा आता बसलेत, आगमन वगैरे सर्व झाले, मित्रांनी मस्त मदत केलं. तर त्यांना विचारू आपण त्यांना कॉल वगैरे कसा वाटला, तर ते सांगतील पुढचं. ओम भाऊ, कसा वाटला कॉल?
आपलं वादन तर ट्रॉली पूजेला पण मस्त झालेलंच, त्यासोबत आपलं आगमन पण भावांनी गाजवून टाकलेलं आहे फुल.
Thank you, thank you
Aai mauli musicians अशीच प्रगती करत राहा बास.
बस भाऊ, बस, thank you. चालेल, भावांनी मस्त आपल्याला सपोर्ट केला, भावांनी फुल सपोर्ट केला भावांनी.
बाकीचे
ओमने आधीपासून, जेव्हापासून आम्ही कॉल डन करायला येण्यापासून ते आता जाईपर्यंत पूर्ण कॉल डन मस्तपैकी एकदम सपोर्ट केला आपल्याला. तर असेच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
होता ट्रॉली पूजनचा. तर ट्रॉली पूजनच्या जेव्हा यावर्षी यांना आगमनाचा कॉल दिला, म्हणजे तुम्ही समजून जा कसं वादन आहे त्या हिशोबाने आणि जसं होईल त्या हिशोबाने परफेक्ट त्यांचं वादन झालं होतं.
नाही, thank you.
आणि ते जसं आपल्याला आगमना सोहळ्यासाठी आपण जशी तयारी करतो त्या हिशोबाने त्यांचं वादन झालं.
खास कर तकेवाडच्या राजासाठी.
सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना आवडलं.
हा,
मेन महत्त्वाचं सगळ्यांना आवडणं. त्यांना आवडलं, त्यांनी एन्जॉय केला आणि आमचं मन भरलं.
बाकी काय नाही, कृष्णाने तो शब्द दिला, जल्लोष करून टाकू आपण, भावाने केलाय, झालं, आपलं मन
बस, thank you.
आता आपण कृष्णाला विचारू, मंडळात कसं वाटलं?
तृप्त झालंय.
एकदम मंडळ एक नंबर आहे तकेवाडच्या राजाचं. मी काय आधीचपासून सांगितलं की पण आम्ही जेव्हापासून कॉल डन करायला तेव्हापासून सगळ्या पोरांनी आपल्याला चांगला सपोर्ट केला. मस्त वाटलं, एकदम छान वाटलं कॉल बिल सगळं वाजून. त्यांनी ट्रॉली वगैरे आम्हाला स्वतःहून सेट वगैरे सगळं करून दिलं. मजा आली वाजवायला त्यांच्यासोबत. असेच आम्हाला सपोर्ट करत राहा पुढे आणि भेटूया मग पुढच्या वर्षी, तर आम्ही आहेच.
भावाच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
तर बस एवढं.
ब्लॉग हळूहळू पुढं जात जाईल आणि प्रगती करत जाईल.
नक्की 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 चालेल. तर thank you बाबा, thank you.
चला Ganpati Bappa मूर्ती
Ganpati Bappa तकेवाडच्या राजाचा. सामान वगैरे पॅक करतो आणि व्लॉग एंड करायची वेळ झाली. निघूया आता आपल्या घरी. मजा आली वाजवायला.
लेट कमर, लेट कमर तो बघ, लेट कमर तो बघ, तो बघ.
मस्त. कोण <laughs> आपले कलाकार दिसत असतील तुम्हाला. तर राजा बसलाय आपल्या, मस्तपैकी आगमन झालं, मस्त झालं एकदम आगमन. तर आता निघूया, खूप दमलोय, कंटाळा आलाय. पॅकअप करूया, सामान गोडाऊनवर ठेवूया आणि मस्त जाऊया घरी. आणि तुम्हाला आता भेटत तर राहणारच आहे मी, आता ब्लॉग चालू केलं आहे तर. आणि माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, थोडासा सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका मस्तपैकी. आणि असाच सपोर्ट करत राहा मला. आणि भेटूया मग आता नेक्स्ट ब्लॉगला. असेच मजा करत राहायची आपल्याला. तर चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.